ओम शांती. 20 मार्च 2004ची ही अव्यक्तवाणी आहे. या अव्यक्तवाणीचे टायटल आहे, हे वर्ष जीवनमुक्त वर्ष म्हणून साजरे करा. एकता आणि एकाग्रताने बापाला प्रत्यक्ष करा. बाबांचा मुलांशी अविनाशी स्नेह आहे. मुलांचा दिलाराम बापाशी मनापासून स्नेह आहे. हे परमात्म स्नेह फक्त मुलांनाच प्राप्त होते. भक्त आत्मा परमात्म प्रेमापासून वंचित आहेत. यावेळेस मुलांना सर्व खजान्यांच्या मालिकद्वारा सर्व खजाने प्राप्त होतात आणि हे अविनाशी खजाने अनेक जन्मापर्यंत सोबत राहतात. बाबा प्रत्येक मुलाला प्रत्येक खजाना अखूट देतात. बालक बनणे म्हणजेच खजान्याचे मालिक बनणे. सगळ्यात पहिला खजाना आहे ज्ञानधन. ज्ञानधन म्हणजे समजदार बनून, त्रिकालदर्शी बनून कर्म करणे. ज्ञान खजान्याला प्रत्यक्ष जीवनात प्रत्येक कार्यात लावल्याने विधीने सिद्धी प्राप्त होते. मुलं बंधनमुक्त बनतील तेव्हाच सर्व आत्म्यांसाठी मुक्तीचे गेट उघडतील. मुलांनी बापदादांबरोबर विश्व परिवर्तन करण्याच्या कार्याचा ठेका उचलला आहे. बाबा सगळंच करू शकतात, पण बाबांचे मुलांशी प्रेम आहे. मुलांशिवाय बाबा काहीच करत नाही. बाबांचे आधीपासून अंतपर्यंत मुलं सोबती आहेत, ईश्वराचे सोबती. काय नशा असायला पाहिजे. बाबांना पाहायचे आहे की मुलांनी स्वपरिवर्तनाने ब्राह्मण परिवार परिवर्तन केला का? म्हण आहे ना, जो ओटे सो अर्जुन. अर्जुन म्हणजे नंबर 1. बाबा म्हणतात प्रत्येक ब्राह्मण आत्मा संकल्परूपातही हदच्या बंधनांपासून मुक्त व्हायला पाहिजे.
प्रत्येक आत्मा जितके स्वतःचे सूक्ष्म बंधन जाणते तितके दुसरे जाणत नाहीत. बाबा म्हणतात, कारण सांगायचे नाही, समस्या नाही, तर समाधान स्वरूप बनायचे आहे आणि दुसऱ्यांनाही समाधान स्वरूप बनवायचे आहे. श्रेष्ठाचारचा झेंडा पहिले प्रत्येक ब्राह्मण आत्म्यांच्या मनात फडकला पाहिजे, तेव्हा विश्वात श्रेष्ठाचाराचा झेंडा फडकेल. हा झेंडा फडकवण्यासाठी फक्त दोन शब्द, फक्त दोनच शब्द प्रत्येक कर्मात आणायला पाहिजे. सर्व संबंध संपर्कामध्ये आपसात एकता, एकता असायला पाहिजे आणि संकल्पांमध्ये एकाग्रता, एकता आणि एकाग्रता. एकाग्रता सफलतेचे साधन आहे आणि दृढता सफलतेचे साधन आहे. तो करेन तर मी करेन असे न करता जो करीन तो घेईन, जो ओटे सो अर्जुन. अर्जुन बनायला पाहिजे. मीपणा सोडायचा आहे, अहंकार सोडायचा आहे. मी करतो तेच बरोबर आहे, मी काय कमी आहे, हा मीपणा संपवायचा आहे. कारण बाबा करवून घेतो. काही मुलं लास्ट सो फास्ट जाणारे पण आहेत. शुभचिंतक, शुभचिंतन, शुभ भावना, परिवर्तनची भावना, सहयोग देण्याची भावना इमर्ज करा आणि बाबांनी दिलेल्या विशेषता आपल्या जीवनात स्वतःसाठी आणि दुसऱ्यांसाठीही वापरा. परिवर्तनची भावना महत्त्वाची आहे. ओम शांती.